ती सुनावणी काय होणार याचं बाकी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कालच सांगितलं होतं परंतु या लोकांना नैतिकतेची चाड असेल आणि कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे ती घटना हे लोक पायदळी तुडवणार नाहीत असं वाटलं होतं परंतु गद्दार आहेत ते गद्दारच राहणार काही जरी केलं तर ते त्या गद्दारीत त्यांचा काही बदल होणार नाही या लोकांनी आज जो लोकशाहीचा गळा घोटलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एक आंदोलन केलेलं आहे आम्ही काळे झेंडे आणि काळ्या पट्ट्या लावून हे आंदोलन केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये या लोकाला ही शुद्ध जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे की कृत्य काय चालू आहे निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये यांना धडा शिकवून लोकशाही मार्गाने धडा शिकवून यांना निश्चित त्यांची जागा दाखवल एवढं या निमित्तानं सांगतो धन्यवाद आज पूर्ण महाराष्ट्रानं पूर्ण देशानं बघितलंय मोदीशाही म्हणजे हुकुमशाही कारण जो आमदाराचा अपात्रतेचा निर्णय होता तो मोदी सरकारला किंवा मोदीशाहीला जसा अपेक्षित होता तसा त्यांनी घडवून आणला आज धाराशिव शिवसेनेच्या वतीनं आम्ही या मोदीशाहीचा जोडे मारून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे आपण बघतो की खोके देऊन हे शिंदे सेनेचे आमदार विकले गेले होते परंतु त्यांची बाजू घेऊन राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे परंतु येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक असतील लोकसभेच्या निवडणूक असतील ज्यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली ज्यांनी के या महाराष्ट्रासोबत गद्दारी केली अशा लोकांना या महाराष्ट्रातील जे जनता आहे त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना कायमस्वरूपी अपात्र केल्याशिवाय ही जनता स्वस्त बसणार नाही आम्ही धाराशिव शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मोदीशाहीचा आम्ही या ठिकाणी जोडे मारून या ठिकाणी आमदार पात्र, आ, तर, आ, पात्र ते आणि पात्रच होते खर तर शिंदे सेनेचे सर्व आमदार आणि जे खासदार फुटलेले आहेत त्यांना अपात्र करणं हे अपेक्षित होतं आणि असा निकाली अपेक्षित होतं परंतु सगळ्यांना माहिती आहे की मोदीशाही म्हणजे हुकुमशाही आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे